अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, प्रत्येकासाठी महत्त्वाचा आहे, कारण की फक्त घरामध्ये अध्यात्म करून किंवा आपण जे काही सेवा पारायण करतो त्या गोष्टी करूनच आपलं नशीब बदलेल असं नाही. तुम्ही कधी कधी ऐकलं असेल बघा, आपण ज्यावेळेस एखाद्या ज्योतिषाकडे किंवा ब्राह्मणाकडे आपली पत्रिका दाखवतो त्यावेळेस त्या पत्रिकेमध्ये ते काय बघतात तर चंद्र, राहू, केतू, शनी या सगळ्या गोष्टी बघतात आणि त्यावर आपली पत्रिकाही ठरवत असतात. तर कधी कधी आपल्याला ते हे पण सांगतात की तुमचा राहू हा ग्रह खराब आहे, शनी ग्रह खराब आहे, त्याच्यामुळे शनीचा प्रकोप तुमच्यावर चालू आहे, अशा गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. तर कधी कधी काय होतं, ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे राहू खराब होणे, शनी, केतू ह्या ज्या ग्रह आहेत हे खराब होणे, <coughs> सॉरी, ह्या सगळ्या गोष्टी ह्या फक्त आपल्याकडूनच होणाऱ्या चुकींमुळे घडत असतात. कसं, कारण की तुम्ही म्हणताल कसं ताई, तर का कसं आहे, कारण की आपल्या घरामध्येच काही अशा गोष्टी असतात ज्या विनाकारण पडलेल्या असतात. विनाकारण पडलेल्या, तुम्ही म्हणताल की हा आता ताई तुम्ही म्हणताल की म्हणजे न वापरलेल्या वस्तू त्या तर आहेच, पण त्याचबरोबर अशाही काही वस्तू असतात ज्या कितीही खराब झाल्या, तुटल्या फुटल्या तरीही आपण त्याचा वापर करतोच आहे, करतोच आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला दोष लागू शकतात. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते इथे की आता मी आज व्हिडिओमध्ये जी काही तुम्हाला आता सांगेल की कोणत्या कोणत्या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये ज्या काही पडलेल्या गोष्टी आहेत त्यामुळे खरं सांगते आपले जे काही ग्रह आहेत पत्रिकेतले ते खराब होतात आणि त्याचा दोष आपल्याला लागतो आणि कुठेतरी आपले कितीही अध्यात्म आपण करत असलो तर ते कुठेतरी आपल्याला ह्या गोष्टींमुळे आपले ग्रह खराब असल्यामुळे आपल्याला त्याचे जे काही परिणाम म्हणजे जे काही म्हणतात ना एक पुण्यफळ जे अध्यात्माचं मिळायला पाहिजे ते आपल्या बाबतीत होत नाही, आपल्याला भेटत नाही. कधी कधी तुम्ही अजून एक व्हिडिओ पाहिले असेल आता युट्यूबवरती की बा गुरुग्रह मजबूत करण्यासाठी, तुमचा गुरुग्रह मजबूत करण्यासाठी तुम्ही ही सेवा करा. आपण ती सेवा करतो पण तो गुरुग्रह मजबूत करण्यासाठी. पण मी एक सांगू इच्छिते की तुमच्या घरामध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही कितीही खराब झाल्या तरी तुम्ही ते यूज करत आहात आणि त्याच्यामुळे तुमचा तो गुरुग्रह खराब होतो आहे, होतो आहे, होतो आहे, मजबूत होण्यापेक्षा तो खराबच होतो आहे. तर नक्कीच त्या गोष्टी काय आहेत त्यात आपण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित माहिती कळेल. काहीच जास्त अवघड नाही आहे, फक्त आणि फक्त घरामध्ये आपल्याला बारीक लक्ष द्यायचं आहे की खरंच ताई जे आता व्हिडिओमध्ये म्हणजे मी जे काही व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगणार आहेत, जे काही गोष्टी सगळ्या त्या नक्कीच आपल्या घरामध्ये आहेत का आणि आपण त्या तशा वापरत आहेत का ते नक्कीच तुम्ही पडताळून बघा आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा कळेल की अरे नाही, खरंच ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडत होत्या, खरंच मला वाटतं ह्या गोष्टींमुळेच होत असेल, तर नक्कीच तुम्हाला ते दिसून येईल. तर आता पहिली गोष्ट काय आहे, तर प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच, कारण की असं कुठलंच कुटुंब, संसार किंवा घर नसेल जे की त्यांच्या घरामध्ये देवघर नाही. तर देवघर ज्यावेळेस असतं तुम्ही देवघर एकदा निरीक्षण करा. आपण आपलं घर, जिथे आपलं जे घर म्हणतो ते घर स्वच्छ ठेवतो का, कारण की कोणी पै पाहुणा आला किंवा कोणी आलं तरी आपलं घर स्वच्छ दिसावं, त्याला सगळं काही व्यवस्थित असावं आणि आपण त्या घरात राहतो म्हणून आपण आपलं घर आवरत असतो, स्वच्छ करत असतो.
पण कधी आपला देव्हारा पाहिला आहे का, जिथे आपले देव, आपले जे काही कुलदैवत असेल, आपले जे काही इष्टदेवत आहेत, गुरु आहेत, ज्यांना आपण तिथे स्थान दिलं आहे, ते देवघर तुम्ही कधी बारीक पाहिलं आहे का? कारण की खूप जणांच्या घरात ते देवघर तुम्ही बघू शकता काळे कुट्ट झालेले असतात. कोणी कोणी स्वयंपाकघरामध्येच देवघर ठेवतं, तर देवघर ते अक्षरशः फोडणीचं तेल उडून उडून पूर्ण चिकट झालेलं असतं. त्यावर ते कधी हात फक्त वरून कपडा रोजचा रोज फिरवला जातो, पण ते डीप क्लिनिंग ज्याला म्हणतात ते डीप क्लिनिंग करत नाहीत. कधी कधी एखादा पार्ट देवघराचा चुकून तुटला तर आपण काय म्हणतो, अरे छोटासा पार्ट तुटला जाऊ दे, आपण चालते तोपर्यंत चालून घेऊयात. किंवा एखादं काही त्याचा भाग खराब झाला किंवा कुजला आहे किंवा काहीतरी झालं आहे त्या भागा म्हणजे देवघराच्या भागाला, पार्टला त्या, तर तरी सुद्धा आपण तसाच वापर करतो आहे. वापर कोणाला असं लक्षात नाही येत की या गोष्टीमुळे आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट गोष्ट म्हणजे आपल्याला दोष लागू शकतात. तर हो, या गोष्टींमुळे दोष लागतो. छोट्यातली छोटी गोष्ट जरी असेल देवघरातली, ती जर खराब झाली असेल तर नक्की लगेच चेंज करून घ्या. मी तुम्हाला एक सांगते, मागे माझ्या देवघराला थोडं चुकून खोच लागली होती, तर कॉर्नर थोडासा तो म्हणजे तुटला पण नव्हता, फक्त असं ब्रेक झाला, तसं त्याला क्रॅक आली. लगेच जाऊन तो नीट करून घेतला, पॉलिश करून देवघर दुकानात 2 दिवस ठेवून आले, चौरंगावरती देवघर मांडले, पण नाही, ते आधी देवघर नीट करून घरी आणला. कारण की कुठलीही आपण म्हणतो ना, ज्यावेळेस आपली guruamuli सांगतात की घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू नसाव्या, ती त्याचंच कारण आहे की जे काही तुम्ही लक्ष्मी मिळण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही तुम्ही धडपड करत आहात, ज्या काही सेवा करत आहात, लक्ष्मी प्राप्तीच्या तोडगे करत आहात किंवा जी काही धावपळ करत आहात पैसा कमवण्यासाठी, तर कशासाठी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा जर या तुटक्या फुटक्या जर गोष्टी घरामध्ये राहत असेल, जे आपलं इष्टदेवता, आपले गुरु जिथे स्थान आहे त्यांचं ते देवघर जर खराब असेल, कुजलेलं खराब असेल, कधी तुम्ही जर देवघरचा ड्रॉवर सुद्धा काढून बघा खालचा, जिथे कप्पे असतील ते कप्पे सुद्धा काही काहींचे खूप दिवस त्यांनी साफ सुद्धा केलेले नाही आहेत, एवढी त्यांना घाई असते. तुम्ही आधी खरंच निरीक्षण करा, कारण की आपलं देवघर स्वच्छ असावं, कारण की तीच एक घरामध्ये आपली जागा आहे किंवा तेच एक गोष्ट आहे, देवघर अशी गोष्ट आहे की ज्या देवघरामध्ये जर आपण ते छान सुस्वच्छ आणि छान पूजा केली, दिवा धूप लावला, तर अख्ख्या घरामध्ये प्रसन्नता ही पसरत असते आणि एक ऊर्जा मिळत असते, पॉझिटिव्ह एनर्जी पसरत असते. जर देवघरात दिवा नसेल ना तर बघा तुम्ही एकदा, आणि देवघरातली पूजा सुद्धा मनासारखी झाली नाही तर बघा तुम्ही किती उदास वाटतं, किती भकास वाटतं. तुम्ही मी सांगेल की महिलांना सुद्धा सांगेल, महिलांना मासिक धर्मामध्ये 4 दिवस जर पूजा बंद असेल तर बघा किती आळस येतो आपल्यामध्ये, किती अशी मरगळ म्हणजे घरामध्ये मरगळ साचते, सगळ्या घरामध्ये उदासीनता वाटते. त्याच्यावरून तुम्हाला कळायला पाहिजे की आपलं देवघर आपल्या घरामध्ये प्रसन्नता पसरत असतं. त्याच्यामुळे देवघर कधीही तुटलेलं चिरलेलं नसावं. देवघरातले देव सुद्धा कधी चिरलेले म्हणजे म्हणतात ना, छिद्र पडलेले, भंगलेले नसावे. फोटो सुद्धा चेक करा, त्याने सुद्धा दोष लागतात. म्हणून सांगते आहे की आधी देवघर देवघर किंवा देवघर ते देव असतील त्यांची पूजा अर्चा ही व्यवस्थित स्वच्छ हाताने स्वच्छतेनेच करा, व्यवस्थित करा. आणि देवघरातले जे काही कप्पे आहेत ते पण साफ करा, लागेल तेवढं सामान ठेवा, उगाच पसारा पै पसारा करून ठेवू नका. देवघरातल्या ज्या काही पोथी आहेत त्या कधीही कुठेही कोंबून ठेवायच्या नाही. जपमाळ सुद्धा कुठेही टाकून द्यायची नाही. जप झाल्यावरती त्याला एक व्यवस्थित जागा पाहिजे आणि देवघरातले जे काही पोथी आहेत त्याला सुद्धा शिस्तीत कपड्यामध्ये ग्रंथ गुंडाळूनच ते ठेवायचे असतात कधी पण, तरच त्याचं पावित्र्य हे आपल्याला म्हणजे लाभत असतं आणि पावित्र्य ते मिळत असतं त्या पोथींचं. त्याच्यामुळे या गोष्टी नक्कीच काळजी घ्या. दुसरी आणि काही काय होतं, देवघरचं घरामध्ये तुटलेलं असेल तर नक्कीच काय होईल, त्याचा दोष काय लागतो, तर तुमचं ज्ञान आहे, मुलांचं असेल, तुमचं स्वतःचं असेल किंवा कोणाचंही कुटुंबातील व्यक्तीचं ज्ञान हे कमी होतं आणि घरातील धनाची हानी होत राहते. म्हणजे पैसा घरामध्ये येतोय करोडोनी किंवा लाखोनी येतोय, पण तो जातोय खूप स्पीडनी, म्हणजे कुठलाही वायफट खर्च निघतो आहे, आजारपण असेल, कुठल्याही गोष्टी असेल त्याच्यामध्ये तो विनाकारण खर्च होतोय, म्हणून धनाची हानी होऊ शकते. म्हणून देवघर हे व्यवस्थित असावं. दुसरी गोष्ट आहे जी घरामध्ये इलेक्ट्रॉनिक उपकरणे, मी खूप वेळ सांगितलेलं आहे, घरामध्ये जर व्यवस्थित बघा तुम्ही, टीव्ही बंद पडलेला आहे, रेडिओ बंद पडलेला आहे, का जर इस्त्री असेल, प्रेस करण्याची इस्त्री असेल, मिक्सर असेल, कुठलंही जे आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या जर बंद पडलेल्या असेल तर त्या एकतर वापरत नसाल तर सर तुम्ही भंगारमध्ये देऊन द्या, कोणाला तरी उपयोगी पडेल त्यांना देऊन द्या नीट करून, तुम्ही तसं करा. पण घरामध्ये बंद पडलेल्या घड्याळी सुद्धा नसाव्या, कुठलेच उपकरण नसावे, त्याच्यामध्ये ते दुरुस्त करून घ्या आणि वापरात आणा. कारण की जर इलेक्ट्रॉनिक वस्तू जर खराब असतील घरामध्ये तर तुमचा मंगळ ग्रह कमजोर होऊ शकतो. आणि तुम्ही म्हणताल की ताई या ग्रहांचा, खरंच या ग्रहांचा आपल्या आयुष्यामध्ये खूप फरक पडतो आणि हे ग्रह मजबूत होण्यासाठीच आपण सगळ्या सेवा अर्चना करत असतो. म्हणून इलेक्ट्रॉनिक जर वस्तू घरामध्ये खराब असतील तर आवर्जून ते नीट करून घ्या, कारण की त्याने मंगळ दोष लागू शकतो, मंगळ तुमचा जो ग्रह आहे तो कमजोर होऊ शकतो. तिसरी गोष्ट आहे, आणि अजून एक गोष्ट, इलेक्ट्रॉनिक जर वस्तू खराब असतील घरामध्ये, जर त्या पडलेल्या असतील तर नक्कीच त्याचा तुमच्या आरोग्यावर देखील परिणाम होऊ शकतो. खरं सांगते, या गोष्टीचा देखील आपल्या आयुष्यावर परिणाम होतो. म्हणून सांगते की सारखं जर आजारपण घरामध्ये असेल तर नक्कीच तुम्ही सगळे उपाय तोडगे सेवा करून सुद्धा फरक पडत नसेल तर या गोष्टी करून बघा. घराची स्वच्छता करायला घ्या आणि मग बघा घर कसं छान स्वच्छ वाटेल आणि तुमचे आरोग्य पण ठणठणीत राहील. तर ह्याचा परिणाम होईल. तिसरी गोष्ट आहे, घरामध्ये घाण दूषित पाणी असते. खूप ठिकाणी पाहिलं असेल, गॅलरीमध्ये असेल किंवा कुठेही असेल तर पाणी साचलेलं असतं, घाण पाणी साचलेलं असतं किंवा कुठेतरी घाण पाणी आपलं सांडपाणी चाललं आहे तर तिथे तसंच पडलेलं असतं. ज्यांची बैठी घरं आहे तिथे सुद्धा ह्या गोष्टी घडतात. त्याच्यामुळे किंवा फ्लॅट सिस्टीम असेल, बंगला असेल, काही असेल तर सांडपाणी घरामध्ये ठेवायचं नाही आहे. दूषित पाणी घरामध्ये साठवून ठेवू नका कशाही प्रकारे, कारण की जर ह्या गोष्टी जर असेल घरामध्ये घाण आणि दूषित पाणी जर असेल तर नक्कीच यामुळे तुमच्या मानसिक त्रासावर म्हणजे मानसिक त्रास तुमचा वाढू शकतो. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा मग म्हणतात ना मानसिक आरोग्य खराब होणे, मानसिकदृष्ट्या तो कमजोर आहे, तर या गोष्टी व्हायला सुरुवात होऊन जाते. त्यानंतर आहे चौथं, ते म्हणजे घरामध्ये तुमची जी बाल्कनी आहे त्याच्यामध्ये तुम्ही छान छान झाडे वगैरे लावता, रोपं लावता, पण एकदा आपण लावून दिली, नवीन नवीन आणली, उत्साह असतो, आपण झाडं लावतो, 4-5 दिवस त्याची निरीक्षण करतो, फुल आलं का, कळी आली का, छान झाड आहे का, सगळं काही बघत असतो. पण 15-20 दिवसांनी त्या झाडाकडे आपण बघत सुद्धा नाही. अक्षरशः ते झाडं वाळून जातात, त्याची माती वाळून जाते, पानं वाळून जातात, पानगळ होते, पानं पिवळी पडतात. म्हणून ह्या गोष्टी सुद्धा लक्ष द्या, कारण की घरामध्ये जर झाडं असतील आणि जर ती हिरवीगार आणि टवटवीत असेल तर नक्कीच ते सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असतं, खूप छान एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला देत असतं. कारण की घरातली जर झाडी वाळलेली असतील, कोरडी पडली असेल माती झाडाची किंवा झाडं, तर नक्कीच समजून घ्या की कुठेतरी वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर पुढे जाऊन होणार आहे. त्याच्यामुळे घरातली झाडं कधीच वाळू द्यायची नसतात. तुम्ही ऐकलं असेल की तुळशीचं रोप जर वाळत असेल, अचानक वाळायला लागलं, कोरडं म्हणजे पानं गळायला लागली किंवा त्याची पानं पिवळी पडायला लागली अचानकपणे, तर समजून जायचं की घरावर काहीतरी म्हणजे संकट येणार आहे, काहीतरी समस्या येणार आहे असं म्हणतात पहिलीची लोकं. त्यामुळेच घरातली झाडं ही कधी पण टवटवीतच ठेवायचे. हे एकतर तुम्ही झाडं लावू नका, जरी एखादं जरी झाड असेल तरी पण ते छान असं त्याचे लक्ष द्या, निगराणी करा त्या झाडाची. कारण की जर घरातील झाडे व रोपं जर कोरडी ठेवली तर त्यामुळे तुमचा बुध ग्रह जो आहे तो खराब होऊ शकतो. आणि बुध ग्रह जर खराब झाला तर तुमची घरातील मुलांची असेल, तुमची असेल, बुद्धी ही कुठेतरी कमकुवत होऊ जाते आणि खराब होऊन जाते. आणि कुठेतरी बुद्धी खराब झाली आपली तर विचार करा किती म्हणजे घरामध्ये संकट येऊ शकतं. बुद्धी खराब होणे म्हणजे सगळ्याच गोष्टीची म्हणजे खराबी होणे. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे जी काही बुद्धी आहे ती आपली गोंधळायला लागते, कुठल्याच गोष्टीमध्ये आपण योग्य डिसिजन नाही घेऊ शकणार, चुकीचे निर्णय आपण घेऊ शकतो, काही पण होऊ शकतं. त्याच्यामुळे बुध ग्रह जर खराब होणे वाटत असेल, ज्यांच्या पत्रिकेत बुध ग्रह खराब आहे त्यांनी नक्कीच आवर्जून आपल्या बाल्कनीतले झाडे वगैरे सगळे बघून घ्या, व्यवस्थित आहेत का. त्यानंतर पाचवं आहे ती म्हणजे घरामध्ये जुने फाटलेले कपडे असणे. खूप वेळेस पण ही गोष्ट सांगितली आहे, न वापरणारे जर आपण कपडे असतील, जे आपण वापरतच नाही, वर्षानुवर्ष त्याला हातच लावत नाहीत, तर ते कपडे बाजूला काढा, गरजवंतांना द्या. जर फाटलेले नसतील तर धुवून स्वच्छ करून गरजवंतांना देऊ शकता. एक प्रकार त्या दानाचं तुम्हाला पुण्य लागू शकतं. जर फाटलेले कपडे आहेत आणि तुम्ही तसंच ठेवता, जाऊ दे नंतर शिवता येईल किंवा पडलं आहे, तर तसं करू नका, ती बाहेर काढा. आणि जर तुम्हाला वापरायचीच नाही आहेत किंवा वापरणार असेल तर ते शिवून ठेवा, पण ते फाटलेला कपडा, कुठलाही कपडा असू दे, तो फाटलेला घरामध्ये नसावा. आणि अंगावरती सुद्धा फाटलेला कपडा घालू नये असं म्हणतात. त्यामुळे दरिद्री घरामध्ये येत असते. त्यामुळे घर आणि आपल्या घरातले जे काही कपडे आहेत, कपाटातले कपडे असेल कुणाचे, लहान मुलांचे कोणाचे, ते कधीही छोटं सुद्धा छिद्र त्या कपड्यांना नसावं. वापरत नसेल तर सरळ त्याला स्वच्छ धुवून टाका आणि देऊन द्या, कोणाला तरी दान धर्म करून द्या. कारण की जर घरामध्ये जुने फाटलेले जर कपडे असतील तर तुमचा शुक्र खराब होऊ शकतो. म्हणून सांगितले तुम्हाला, शुक्र म्हणजे काय, लक्ष्मीचा हा ग्रह असतो. आणि त्याच्यामुळे सांगेल की तुमचा जो काही धनप्राप्तीचा असेल किंवा जी काही तुमची धनहानी होऊ शकते, त्याचबरोबर तुमची दरिद्री सुद्धा तुमच्यावरती येऊ शकते. त्यामुळे फाटलेले कुठल्याही गोष्टी घरामध्ये नसाव्या. त्याचबरोबर आता कारण की जर घरामध्ये म्हणजे जर फाटलेले कपडे असतील आणि ते जर तुमचा दरिद्री तर येणार, त्याचबरोबर तुमचा जो काही आनंद आहे घरात तो सुद्धा नष्ट होऊ शकतो. त्याचा दोष शुक्र ग्रह खराब होणे म्हणजेच काय, धनहानी होणे, दारिद्र्य येणे, त्याचबरोबर दळिद्री येणे, त्याचबरोबर घरातला जो काही आनंद आहे, सुख समृद्धी ती पण नष्ट होऊ शकते. त्यानंतर आहे घरातले तुटलेले आणि कुजलेले जे काही बुटं आहेत, एकदा आपलं चप्पल स्टँड बघू शकता तुम्ही. चप्पल स्टँड जर बघितलं तर भरमसाठ त्याच्यामध्ये एकेका म्हणजे चार चार जोड असतात, दोन दोन बुटाचे, दोन चप्पलीचे. जे वापरत आहेत, जे वापरणार आहोत तेच घ्या. नवीन असेल तर स्वच्छ करून तुम्ही कधीतरी वापरणार असेल तर स्वच्छ करून तुम्ही घरामध्ये पिशवीमध्ये गुंडाळून ठेवू शकता. पण जर नक्कीच वापरणारच नाही आहात, फाटलेले आहेत, तुटलेले आहेत, टाकायला सुद्धा खूप लोकांना कंटाळा येतो. डस्टबिनमध्ये टाकायला किंवा कचरेवाल्यांजवळ ठेवायला सुद्धा लोकांना कंटाळा येतो. ते स्टँडवर तसेच तुटून तुटून तुटलेले असतात आणि महिना वर्षानुवर्ष त्याला बघत नाही, अक्षरशः त्याला बुरशी येते, ते कुजून जातात अक्षरशः. तर अशा काही चप्पल आणि बुटा असतील तर नक्कीच म्हणजे वेळेअभावी ते लगेच तुम्ही ते टाकून द्या घराच्या बाहेर. मी खरं सांगते, जर घरामध्ये एक जरी तुटलेली चप्पल किंवा फाटलेले बुटं वगैरे असतील, कुजलेले वगैरे, तर नक्कीच त्याने पण दरिद्री घरामध्ये येते आणि तुमचा जो काही शनी ग्रह आहे तो शनी ग्रह त्याच्याशी निगडीत असतो, त्याच्यामुळे शनी ग्रह खराब होऊ शकतो. आणि तुम्हाला माहिती आहे, जर शनी ग्रह खराब झाला तर आयुष्यामध्ये किती मोठं संकट येऊ शकतं. आणि लोक बघितलं तुम्ही, शनिवार असला किंवा शनी जयंती असली किंवा काही असलं तर किती लोक गर्दीने जातात शनी मंदिरामध्ये. तर शनी दोष म्हणजे शनीचा जो काही दोष आहे तो दूर होण्यासाठी. त्यामुळेच ह्या गोष्टी जर मागे लागू नये असं वाटत असेल तर नक्कीच घरातले आपले जे काही चपला, जे काही बुटं असेल ते नक्की बघा आणि फक्त सुटसुटीत प्रत्येकाचे जे काही वापरणारच वस्तू आहेत त्या तिथे ठेवायच्या आहेत. कारण की त्यामुळे काय होतं, शनिग्रह जर खराब झाला तर तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये परिणाम होऊ शकतो. मग मनासारखी नोकरी न मिळणे, नोकरीमध्ये प्रगती न होणे, प्रमोशन न होणे, अशा प्रकारच्या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे तुम्हाला कळालं असेलच की आपलं जे काही घर आहे ते स्वच्छ ठेवायचंच आहे आपल्याला, कारण की तेच आपल्याला जर घर स्वच्छ असेल तरच माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करेल आणि माता लक्ष्मी घरात प्रवेश करेल तर सुख, समृद्धी, आयु, आरोग्य सगळ्याच गोष्टी या घरामध्ये येतील. त्यामुळे घर स्वच्छ ठेवण्याकडे जास्त लक्ष द्या महिलांनी, गृहिणींनी. त्याचबरोबर त्यांना मदत करणारे जे काही पुरुष मंडळी आहेत, मुलं आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या आईंना, बायकोला, सगळ्यांना, बहिणीला मदत करा आणि सगळ्यांनी मिळून घर स्वच्छ ठेवा, कारण की घर हे फक्त एकट्याचं नसतं, सगळ्यांचं मिळून असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की जे काही ग्रह आहे त्यांचा सुद्धा आपल्या आयुष्यावर परिणाम होतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहे ग्रह दोष लागण्याच्या, त्या सगळ्या आपल्या घरातच सामावलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टींवरून त्या त्या ग्रहाच्या ज्या काही गोष्टी तुमच्या घरामध्ये असतील, न वापरत असलेल्या, कुजलेल्या, तुटलेल्या, त्या वेळेतच तुम्ही बाहेर काढून टाका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओची माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.